पंढरपूर नगरपालिकेच्या रणधुमाळीवर नव्या नेतृत्वाचा उदय. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये शरद बंदपट्टे यांना भालके गटाचा पाठिंबा. कार्तिकी यात्रेनंतर पंढरपूर शहरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग क्रमांक चौदा मध्ये नव्या नेतृत्वाची नांदी झाल्याचं चित्र दिसत आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या विचारसरणीवर चालणाऱ्या आणि बालवयापासून त्यांच्या तालमीत घडलेल्या शरद मोहन बंदपट्टे या युवक नेत्याला भालके गटाकडून अधिकृत पाठिंबा जाहीर होण्याची शक्यता जाणकारांकडून वर्तवण्यात येते आहे. कारण राजकीय वारसा नसतानाही सामाजिक कार्यातून जनतेशी नाळ जोडणाऱ्या शरद बंदपट्टे यांनी गेल्या अनेक वर्षापासून शिवप्रेमी तरुण मंडळ मार्फत अन्नदान, रक्तदान शिबिरे, सांस्कृतिक कार्यक्रम, महाप्रसादाचे वाटप अशा विविध उपक्रमाद्वारे समाजसेवेचं भक्कम बाळकडू घेतलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही माजी नगरसेवकांनी गट बदलत दलबदलूची भूमिका स्वीकारली असताना भालके गटानं मात्र नव्या निष्ठावंत आणि कार्यक्षम नेतृत्वाला संधी देण्याचा निर्णय घेतलाय. त्याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक चौदा मध्ये शरद बंदपट्टे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. भगीरथ भालके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागातील नऊ मतदार व युवक वर्ग शरद बंदपट्टे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलाय. सामाजिक कार्याच्या आधारावर नवा विश्वासार्ह पर्याय म्हणून त्यांचे नाव पुढे येत आहे. विशेष म्हणजे त्यांनी कधीही निवडणूक लढवली नाही, मात्र कामगिरीच्या जोरावर त्यांनी समाजात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांचं कार्य पुढे नेत राजकारणात पारदर्शकता आणि समाजाभिमुख दृष्टिकोन घेऊन प्रभाग क्रमांक चौदा मध्ये एक सक्षम पर्याय म्हणून शरद बंदपट्टे यांचा विचार होतोय. ही प्रभागवासियांसाठी सकारात्मक दिशा ठरू शकते. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीत दलबदल केलेल्या माजी नगरसेवक महादेव धोत्रे आणि समाजसेवक भालेराव यांना आता भालके गट थेट धडा शिकवण्याच्या तयारीत असून अशा नेत्यांच्या जागी सुशिक्षित, ग्रॅज्युएट आणि सामाजिक कार्यातून पुढे आलेल्या उमेदवारांना संधी देऊन प्रभागाच्या सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.